वेळा अटक केली तरी आम्ही थांबणार नाही. जेलमधून बाहेर आल्या आल्या आंदोलन करणार.
आपण बघू शकता सगळ्या आंदोलकांना त्यांच्या नेतृत्वाला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. इकडनं डिटेन्शन सेंटरला सगळ्यांना घेऊन जाण्यात येत आहे. आपण परत एकदा जाऊया रविकांत रविकांतजी
एक तर शेतकरी किडनी, डोळे, लिव्हर विकायला निघाले कर्जमुक्तीसाठी आणि हे सरकार आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करते. अरे शेतकऱ्याला मदत करता येत नसेल तर किमान आम्हाला अटका करून आमचा आवाज तरी दाबायचा प्रयत्न करू नका. या देशामध्ये प्रत्येकाला न्याय मागण्याचा अधिकार आहे, सत्याग्रह करण्याचा अधिकार आहे. पोलिसांच्या खांद्यावर बंदुकी ठेवून आमचा आवाज दाबायचा प्रयत्न करताय. जेलमधून बाहेर आल्यावर तुम्हाला हिसका दाखवतो शेतकऱ्यांचा काय आहे.
Ravikant Tupkar यांच्यासोबत जे शेतकरी जात होते त्यांना Ravikant Tupkar यांना ताब्यात घेण्यात आलं, त्यांच्या काही सहकाऱ्यांना ताब्यात घेण्यात आलं आणि बाकीचा मोर्चा जो आहे तो अजूनही मोर्चा पॉईंटवर ठेवण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो केवढा मोठा पोलिसांचा फौज फाटा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नश्री सातपुतेसह अमर काणे, Nagpur.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
Zee चोवीस तास.